तुमच्याकडे शिवसेनेची युती व्हावी म्हणून आमदार बाबूरावचा प्रस्ताव आला, चांगली गोष्ट आहे. आले ते माझ्याकडे चर्चा केली. मी म्हटलं बाबा ठीक आहे, हदगावचा नगराध्यक्ष तुमचा करा, हिमायतनगरचा आमचा करा, काही नगरसेवक इकडे आम्हाला द्या, काही नगरसेवक तुम्ही तिकडे घ्या. ठीक आहे सांगतो म्हणले. 5-7 दिवस आलेच नाहीत. शेवटची तारीख पण आदल्या दिवशी आले नाहीत. म्हणलं फॉर्म भरून टाका, तर काय करणार म्हटलं. शेवट आणि आमच्या त्यात आमचा अध्यक्षाचा उमेदवार पळून न्यायचा प्रयत्न केला, अध्यक्ष पक्के होऊन राहिले, तिकडचे माणसं पळून गेले कुठल्या हदगावची, इकडचा माणसं प्रयत्न झाला. म्हणजे भाजपचे उमेदवार सुद्धा पळून नेण्याचा प्रयत्न होत असेल तर मित्र आम्ही गपचूप बसायचं का? काय चूक आहे आमची? जाहीरपणे बोलतो, विटनेस आहे ते सगळे आमचे सहकार किशोर देशमुखांना विचारते, मला या सगळ्या चॅनलला विचारा, ही सगळी मंडळी विटनेस आहे याला, मी काही एकटा बोलत नाहीये. आमच्याच युतीची भाषा करायची, आमच्या लोकांना बोलवायचं, आमच्या लोकांना सांगायचं आज करू, उद्या करू, परवा करू, 4 दिवस घालवायचे आणि शेवटी आमचेच उमेदवार पळून न्यायचे, आमच्या अध्यक्षपदाचा उमेदवार न्यायचे. हे जर असेल मग न केलेली बरी. आणि त्यामुळे मला मुद्दाम सांगायचं मित्र हो, अशा प्रकारची युती करण्यापेक्षा ठीक आहे, जनतेच्या दरबारात आहोत, लोकांना डॉक्टर साहेब पसंत असतील, आमचे उमेदवार पसंत असेल तर भाजपाचा या जेवढे 100% उमेदवार निवडून येतील अशी मला खात्री आहे मित्रांनो. मुद्दाम सांगायचं कारण खोटं तर बोलायचं नाही, नाही तर नाही, तर हरकत नाही, पण खोटं तर बोलू नका की अशोक चव्हाणांनी केलं नाही म्हणून.